नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठाची एकदम जाळीदार आंबोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी पोटभरीचा आणि पौष्टिक नाश्ता बनवू शकता. सकाळच्या जेवणासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा येतो. घरी आजी आजोबा असतील तर त्यांना मऊ हलका फुलका खायला काहीतरी द्यायचं असेल तर तुम्ही हा अगदी हलकी फुलकी पौष्टिक अशी रेसिपी नक्की करून बघा. तर आंबोळी बनवण्यासाठी एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं. नेहमी आपण जे भाकरीसाठी दळून आणतो तीच पीठ घ्यायचं. त्यानंतर अर्धा कप रवा घ्यायचा, जाड बारीक कोणताही असेल तो चालेल, तो रवा घ्यायचा. त्यानंतर अर्धा कप दही घ्यायचं. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर त्याच प्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता, पण दही घातल्यामुळे आपल्या आंबोळीचं छान फर्मेंटेशन होतं, त्यामुळे आंबोळी आपली खूप छान हलकी फुलकी तयार होते. त्यानंतर एक कप अर्धा कप पाणी घालायचं आणि आपल्याला मीठ घालून हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर हे आपल्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला एक दहा मिनटं असंच आपल्याला हे झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे, फक्त दहा मिनटं ठेवायचं. तर मी हे छान बारीक करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे आणि हे आता मी एका भांड्यामध्ये काढून दहा मिनटं छान झाकून ठेवून ठेवणार आहे. दहा मिनटं छान पीठ मी झाकून ठेवलं. दहा मिनटाच्या नंतर एकदा आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, एका चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे. छान प्रकारे याला मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये सोडा किंवा युनो घालायचा आहे. तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही घालू शकता. इथे मी अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे. खायचा सोडा घातल्यानंतर आपल्याला याला एकदम छान फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बबल्स येतील आणि आपलं पीठ छान फर्मेंट झाल्यासारखं तुम्हाला दिसून येईल. या पिठामध्ये आपण दही वापरल्यामुळे जेव्हा आपण सोडा घालतो किंवा इनो घालतो त्यामुळे लगेच आपलं पीठ फर्मेंट होतं आणि खूप छान आंबोळी तयार होतात. त्यामुळे तुम्ही दही नक्की वापरा. आपलं आंबोळीसाठी पीठ तयार झालेलं आहे. तवा गरम करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला दोन पळी, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही पीठ घालू शकता. आणि आपण उत्तापा कसं करतो तसं एकदम आपल्याला जाडसर याला ठेवायचं आहे. तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता, पण असं जाडसर ठेवल्यामुळे खूप छान मऊ लुसलुशीत आंबोळी तयार होतील. तर तुम्ही बघू शकता किती छान असे त्याला बबल्स येत आहेत आणि अशी जाळीदार छान आंबोळी तयार होते. तर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एका साईडनी छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे झाकण ठेवत नाही आहे. पहिली आंबोळी मी फक्त अशीच झाकण न ठेवता करते आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा ह्याला कलरसुद्धा येतो आहे. वरून थोडंसं तेल घालायचं. ज्यावेळेस आपली आंबोळी शिजत येते त्यावेळेस ह्याच्यावर थोडंसं तेल घालायचं. तर तुम्ही बघू शकताय कलरसुद्धा खूप लालसर छान कलर येतो आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि आपली आंबोळी पूर्णपणे छान शिजलेली आहे. आंबोळी काढून घ्यायची. तर दुसरी आंबोळी मी बनवून दाखवते तुम्हाला.
तर याच प्रकारे त्याच तव्यावरती तेल वगैरे अजिबात काही वापरायची गरज नाही. खाली आंबोळी बनवताना अजिबात तव्याला चिटकत नाही आंबोळी. तर तुम्ही बघू शकताय मी अगदी दोन पळी पीठ घातलं आणि एकदम हलकं असं पसरवून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्यासुद्धा आपल्या आंबोळीला छान असे बबल्स येत आहेत, जाळीदार आपला हा ही सुद्धा आंबोळी खूप छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत बनणार आहे. तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं आपली छान एकदम मीडियम गॅसवरती आंबोळी छान भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा सकाळच्या नाश्त्याबरोबरच रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा असा हलका फुलका पौष्टिक बेत नक्की करू शकता. अशाच प्रकारे दुसरीसुद्धा आंबोळी छान भाजलेली आहे, ही सुद्धा आंबोळी मी काढून घेते. अशाच प्रकारे मी सगळे आंबोळी तयार करणार आहे. तुम्ही या आंबोळी खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा या आंबोळी तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा टमॅटोच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. अशाच प्रकारे आपण जशी ही रेसिपी वा बनवली आहे ज्वारीच्या पिठाची आंबोळी, तसंच सेम तुम्ही नाचणीच्या पिठाची किंवा तांदळाची आंबोळी बनवू शकता. एकदम सोपी आहे आणि ही आंबोळी नंतर थंड झाल्यानंतर कडकसुद्धा हो राहत नाही, त्यामुळे तुम्ही दुपारच्या जेवणासाठी डब्यातून सुद्धा घेऊन जाऊ शकता. दुपारपर्यंतसुद्धा आंबोळी एकदम मऊ लुसलुशीत राहते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.